यानंतर पावसासंदर्भातले अपडेट्स बघूयात. नाशिकच्या गंगापूर धरणातनं सकाळी सहा वाजल्यापासून पाण्याचा विसर्ग सुरू झालाय. सकाळी पाचशे क्युसेक वेगाने सुरू झालेला विसर्ग नऊ वाजेपर्यंत एक हजार क्युसेक करण्यात आला. धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाचा जोर आहे, त्यामुळे धरणातून पाण्याचा विसर्ग केला जातोय आणि नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. आपले प्रतिनिधी मुकुल कुलकर्णी आपल्याला या संदर्भात अधिक अपडेट देतील. मुकुल, नाशिकमध्ये पाऊस परिस्थिती आणि त्याचबरोबर विसर्गाची धरणातनं परिस्थिती काय आहे, काय सांगता येईल?
आता सकाळपासून पावसाने काही प्रमाणामध्ये विश्रांती घेतलेली आहे. तुरळक सरी पावसाच्या येत असल्या तरी काल जसा मुसळधार पाऊस होता तसा पाऊस नाही, मात्र तरीही खबरदारीचा उपाय म्हणून नाशिकच्या पाच धरणांमधनं पाण्याचा विसर्ग हा केला जातोय. आपण आता नाशिकच्या गंगापूर धरणावर आहोत. सकाळी सहा वाजता पाचशे सत्तर क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलेला होता. गंगापूर धरणाला नऊ दरवाजे आहेत, त्यापैकी एक दरवाजा खोलण्यात आलेला होता आणि आता दोन दरवाजे खोलण्यात आलेले आहेत. सध्या पाण्याचा विसर्ग हा अकराशे साठ क्युसेक वेगाने पाण्याचा विसर्ग सुरू झालेला आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. खरं तर पाण्याचा विसर्ग कमी आहे, परंतु जून महिन्यामध्ये गेल्या अनेक वर्षांमध्ये गंगापूर धरण हे पासष्ट टक्के भरलेलं नव्हतं. गेल्या चोवीस तासामध्ये गंगापूर धरणाच्या पाणीसाठ्यामध्ये तब्बल पंधरा टक्क्याची वाढ झालेली आहे. त्यामुळे अजून संपूर्ण पावसाळ्याचा ऋतू जायचा आहे, म्हणूनच पाण्याचा विसर्ग हा सुरू करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर दारणा धरणामधून देखील पाण्याचा विसर्ग हा सुरू आहे. कालपासूनच पाण्याचा विसर्ग सुरू होता. आता सध्या चार हजार सातशे बेचाळीस क्युसेक वेगानं विसर्ग सुरू आहे. त्याचबरोबर कडवामधनं पाचशे तीस आणि पालखेडमधनं तीन हजार दोनशे चाळीस क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. तर नांदूर मध्यमेश्वर धरणामधनं पंधरा हजार सातशे पंच्याहत्तर क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग हा सुरू झालेला आहे. हे सर्व पाणी आता आपण जे पाणी बघत आहोत हे इथून गोदावरी नदी पात्राच्या माध्यमातून ramkund वर जाईल आणि तिथून नांदूर मध्यमेश्वरकडनं jayakwadi च्या दिशेने जाणार आहे. त्यामुळे नाशिकसह marathwada आणि nagar या तीनही जिल्ह्यांची पाण्याची जी तहान आहे ती तहान भागली जाणार आहे. परंतु यंदाच्या वर्षी अवकाळी पाऊस देखील झालेला होता, monsoon पूर्व पावसाने देखील जोरदार हजेरी लावली होती आणि आता monsoon ही सक्रिय झालेला आहे. त्यामुळे धरणाच्या पाणी पातळीमध्ये वाढ झालेली आहे. धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये काही प्रमाणामध्ये सकाळी पावसाने विश्रांती घेतली तरीही खबरदारीचा उपाय म्हणून पाण्याचा विसर्ग हा सुरू आहे.
हम्म मुकुल, त्यामुळे एकंदरीत पाण्याचा विसर्ग सुरू आहे. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. पाच धरणातनं पाण्याचा विसर्ग होतो आहे. मुकुल, धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.